झाला म्हणलं आपण सांगितलं होता अंदाज का एकोणीस तारखेला सरीवर सरी येणार म्हणून.
हो हो. आज पण आहेत ना आणखीन, आज उद्या आहे.
हम्म.
तसं तर काय होणार आहे तुम्हाला सांगतो, विदर्भात समजा वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडे ना बावीस तेवीस चोवीस ला बी पाऊस राहणार आहे.
हम्म. हां. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सरी सरी सुरूच राहणार आहे तसा पाऊस, एकदम असा बंद पडणार नाही समजा.
हम्म. हम्म. हो का?
आणि नंतर त्याच्यानंतर काय होणार मग सत्तावीस अठ्ठावीस जरा जास्त पडणार मग, म्हणजे कंटिन्यू सुरू राहणार, म्हणजे असं एकदम असं उगाड देणार पाऊस असं कुठंच महाराष्ट्रात असं तशी परिस्थिती राहणार नाही या.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा. हां, पिकांना जीवदान मिळेल.
म्हणजे खंड खंड म्हणजे कसं असतंय की महाराष्ट्रात कुठंच पाऊस दिसणार नाही समजा, असं मुंबईला नाही, कुठं नाही, तिथं नाही, तशी परिस्थिती नाही राहणार.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे चालू चालूच राहणार, इकडं तिकडं इकडं तिकडं असं.
हम्म. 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 अं, बाकी मराठवाडा इकडे.
इकडं पण तशीच परिस्थिती राहणार आज उद्या परवा एक बावीस तेवीस ला पण इकडं सुद्धा सरी स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडणारच समजा.
हां हां.
जिकडे पडला त्यांना जीवदान भेटत राहणार.
म्हणजे या आठवड्यामध्ये आता शेतकऱ्यांना ज्या आता लागवड करायची आहे, त्यांनी कापूस प- सोयाबीनची लागवड केली तरी त्यांना जीवनदारी पाहिजे पाऊस पडेल आता.
हो, पण त्याने त्यांच्या याच्यावर करायचे, आपण आपला निर्णय घेऊन.
हो हो.
म्हणजे कसं होते काय होते माहितीये काय, एखादच ना आपण तसं म्हणलं की लोक लगेच काय करतात, एखाद्याचं फुल लागलं की ते म्हणतात माझ्यावर नाव घेतात.
नाही ना, तो शे शेतकऱ्याचा स्वतःचा निर्णय राहील. <laughs>
त्याच्यापेक्षा ना तुम्ही तुमचा निर्णय तुम्हीच घ्या, करायची का नाही करायची,
नाही ना, तो वैयक् वैयक्तिक झाला कारण आता कुठं जसं हो, नाही नाही नाही, ते वैयक्तिक झाला कारण त्याच्या शेतामध्ये पावसाची परिस्थिती पाहून त्यांनी तो निर्णय घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे की नाही? हो, नुसतं कसं असतं माहिती, चांगलं केलं तर देवानं, वाईट केलं तर माझं नाव घेते.
<laughs> नाही, आता तुम्ही कसं तुमच्या शेतामध्ये धूळ पेरणी करून धूळ पेरणीचा व्हिडिओ दिला.
आता मी आता तुम्हाला सांगतो, माझ्यासोबत जितक्याने केलं का एकदम सगळ्याच टॉप आहे.
हा.
आता काही जण निर्णय घेत नाहीत, काय करायचं.
नाही नाही नाही, बरं तुम्ही आता पाऊस याच्या अगोदर नऊ तारखेला तुमची टिपणी झाली.
आणि डेअरिंग करून सांगितलं का नाही यायला नाही म्हणून, म्हणून मी माझं केलं.
हो हो. हो.
बऱ्याच जणांनी काय केलं, माझे त्या दिवशी बऱ्याच जणांनी केलं ना, त्यांचं जमलं नाही. त्याने काय केलं, दोन दिवस लेट झालं ते मागं पडलं असं होतं.
हा हा. नाही नाही, ते आता निसर्ग आहे तो, आता कधी कोणत्या भागात पावसाच्या सरी आल्या, कोणत्या भागात नाही आल्या.
बरं, पहिल्यापासून आपण अंदाज काय म्हणालो, भाग बदलत पाऊस पडणार, सर्वदूर नाही पडणार.
भाव बदलत नाही ना, बरोबर आहे. तर जिल्ह्यामध्ये काही तालुके घेईल, काही तालुके सोडणार, अशा पद्धतीचा पाऊस राहील.
हा, आता कसं असतंय, अंदाज जिल्ह्याचा असतंय.
हो हो, बरोबर आहे.
तुम्हाला सांगतो, एक तुमचा जिल्हा कोणता आहे ते,
चंद्रपूर.
तुमचा चंद्रपूरचं एक टोक तिकडे आणि एक टोक इकडे.
बरोबर.
आपण सांगतो ना, चंद्रपूर जिल्ह्यात पाऊस पडेल, तिकडल्या भागात होतंय, इकडे सोडून देतं, म्हणजे असं असतंय ते.
हो. हो ना, हो ना. हो हो.
त्याच्यामुळे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे समजा.
हम्म. नाही, कालचा भरपूर पाऊस झाला साहेब, काल एकोणवीस तारखेचा.
नाही, काल म्हणलं होतं सर, आज पुन्हा तसंच येणार आहे.
हम्म.
आणखीन बावीस तेवीस ला पण तुमचे चंद्रपूर, इकडे नागपूर चांगला पाऊस पडणार विदर्भात.
हा हा. बावीस तेवीस ला.
हो,
आणि सत्तावीस नंतर भरपूर पाऊस आहे का साहेब?
सत्तावीस अठ्ठावीस मग ते चांगला राहील पण दोन तारखेपर्यंत.
हो का?
ते पण आपल्याकडे चांगला राहणार विदर्भात, विदर्भ मराठवाड्यात.
अच्छा, विदर्भात चांगला राहील.
हो.
हम्म हम्म. बरं बरं, चालेल साहेब.